श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण जीवनाच्या अशा एका सत्याबद्दल बोलणार आहोत जे प्रत्येक पालकांनी जाणले पाहिजे. वृद्धापकाळात डोळ्यात अश्रू येऊ नयेत, हृदयात वेदना नसाव्यात, यासाठी काही गोष्टी आपल्या मुलांना कधीच सांगू नयेत. आपण पाहिले असेल, अनेकदा पालक आपल्या मुलांना त्यांच्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक सुखदुःख सांगून टाकतात. पण तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या या गोष्टी तुमच्या वृद्धापकाळाला अधिक कठीण बनवू शकतात. म्हणून मित्रांनो, आज आपण अशा तीन महत्त्वपूर्ण गोष्टी पाहणार आहोत ज्या तुम्ही तुमच्या मुलांशी शेअर केल्या नाही तर तुमचे जीवन सुखी आणि सन्मानजनक राहील. या गोष्टी तुमचे जीवन सोपेच नाही तर तुमचे नाते मजबूत करतील. पण पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की गरुड पुराणात सांगितले आहे की कथा असो किंवा शिकवा, जर ती मध्ये सोडली तर ती पापाच्या श्रेणीत येते. या जगात प्रत्येकजण आपले कर्ज फेडण्यासाठी येतो आणि असेच नाते आईवडील आणि मुलांमध्ये असते, जे ते दोघेही आपापल्या कर्मांना भोगतात. मित्रांनो, या जगात काही संतती अशा असतात ज्या आईच्या गर्भात ओझे होऊन येतात आणि पृथ्वीवरही ओझे बनूनच राहतात. जेव्हा एखादी आई एखाद्या मुलाला जन्म देते तेव्हा ती केवळ त्या मुलाचा नव्हे तर स्वतःचाही दुसरा जन्म घेते. त्यावेळी हे अज्ञात असते की ती आई आपल्या बालकाला पाहण्यासाठी जिवंत राहील की नाही. एखाद्या मुलाला जन्म देताना आई असह्य कष्ट सहन करते, आपले सौंदर्य आणि आराम त्यागते. त्यानंतरही ती अनेक अडचणींचा सामना करत आपल्या मुलाचे पालन करते. आपल्या आनंदाचा आणि सुखाचा त्याग करून संतानासाठी समर्पित करते. घरात जेवण कमी असेल तर ती स्वतः उपाशी राहून आपल्या मुलांचे पोट भरते. जेव्हा मुलांना काही त्रास होतो तेव्हा आई आधी दुःखी होते आणि त्याचा त्रास दूर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करते. ती आपल्या मुलांच्या सुखसमृद्धीची कामना करते आणि आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण त्यांच्यासाठी समर्पित करते. जर ती संतती मोठी होऊन आपल्या आईवडिलांना विसरली तर तिला काय म्हणावे? माझ्या मते ती संतती आहे हे ओझे आहे, जे पृथ्वीवर ओझे बनूनच जगते. त्याचप्रमाणे वडिलांचा त्याग ही अनुपम असते. ते आपल्या मेहनतीने, श्रमाने आणि अडचणींवर मात करून आपल्या संततीचे भविष्य घडवतात. ते इतरांच्या गुलामगिरीत आणि स्वतःच्या स्वप्नांचा त्याग करून आपल्या संततीला सुखी करण्यासाठी झटत असतात. ते त्यांच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न पाहतात आणि त्यांचे यश पाहून अभिमानाने भरून जातात. पण जर ती संतती आपल्या वडिलांना विसरली आणि त्यांना ओळखायला नकार दिला तर अशा संततीला काय म्हणावे? मित्रांनो, तुम्ही काहीही म्हणा, पण माझ्या मते अशी संतती कचऱ्याच्या ढिगापेक्षा अधिक नाही. तिचे स्थान फक्त कचऱ्यात आहे, तो जळून किंवा कुजून नष्ट होतो. मित्रांनो, आजही ही कथा देखील एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आधारित आहे. ही कथा दाखवते की एक पुत्र आपल्या आईवडिलांना कसा विसरला, त्यांना ओळखायला नकार दिला आणि अगदी सर्वांसमोर त्यांना बाहेर ढकलून त्यांचा अपमान केला. ही कथा आजच्या दूषित मानसिकतेचे प्रदर्शन करते. तर चला, थोडाही वेळ न घालवता कथा सुरू करूया.
ही कथा एका अशा व्यक्तीची आहे जी अत्यंत गरीब होती. तो घरात रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा सांभाळ करत असे. त्या व्यक्तीचे नाव दिगंबर होते. त्याच्या पत्नीचे नाव वसुंधरा आणि त्यांना एक पुत्र होता ज्याचे नाव प्रकाश होते. दिगंबर आपल्या कुटुंबासह एका छोट्या घरात राहत होता. प्रकाश शाळेत जात असे आणि दिगंबर दिवसरात्र मेहनत करून घराचा खर्च आणि मुलाच्या शिक्षणाची सोय करत असे. त्याचे एकच स्वप्न होते की त्याचा मुलगा खूप शिकून मोठा होऊन एक यशस्वी माणूस बनावा, जेणेकरून त्याला ते गरिबीचे दिवस, गरिबीचे जीवन पाहावे लागू नये जे त्यांनी पाहिले होते. प्रत्येक आईवडिलांप्रमाणे दिगंबर आणि वसुंधरा देखील हेच इच्छित होते की त्यांचा पुत्र असे कार्य करावा ज्यामुळे त्यांची मान अभिमानाने उंचावेल. दिगंबर दिवसरात्र रिक्षा चालवून जे काही कमवायचा ते मुलाच्या शिक्षणात लावायचा. वसुंधरा ही मुलाला शाळेसाठी तयार करत असे आणि त्याची पूर्ण काळजी घेत असे. जर कधी प्रकाश न खाता शाळेत गेला तर वसुंधरासुद्धा त्या दिवशी जेवत नसे. जोपर्यंत तिला हे कळत नसे की तिचा मुलगा जेवला आहे तोपर्यंत ती जेवत नसे. अशा प्रकारे दिगंबर आणि वसुंधरा त्यांच्या सर्व अडचणी सहन करत मुलाला शिकवत होते. प्रकाश अभ्यासात खूप हुशार होता. जेव्हा शाळेचे शिक्षक त्याची प्रशंसा करत तेव्हा दिगंबर आनंदाने भरून जात असे आणि विचार करत असे की त्याचा मुलगा नक्की त्याचे नाव उज्ज्वल करेल. पण रिक्षा चालवून एवढी मिळकत होत नव्हती की शिक्षणाचा पूर्ण खर्च भागवता येईल. त्यामुळे दिगंबर सावकाराकडून कर्ज घेऊन मुलाची फी भरत असे. हळूहळू प्रकाशने इंटरचे शिक्षण पूर्ण केले आणि जिल्ह्यात दुसरा क्रमांक मिळवला. हे पाहून दिगंबर आणि वसुंधराच्या आनंदाला पारावार उरला नाही. पुढील शिक्षणासाठी त्यांनी मुलाला एका मोठ्या शहरातील नामांकित कॉलेजमध्ये पाठवले. या कॉलेजमध्ये बहुतांश श्रीमंत घरातील मुलं शिकत होती आणि फीही खूप जास्त होती. पण दिगंबरने ठरवले होते की काहीही झाले तरी तो आपल्या मुलाला येथे शिकवेल. आता दिगंबर दिवसरात्र आणखी मेहनत करू लागला. तो मुलाला कधीही हे जाणवून देत नव्हता की त्याची कमाई अडचणींनी होत आहे. सावकाराकडून व्याजाने पैसे घेऊन तो प्रकाशच्या प्रत्येक गरजांची पूर्तता करत असे. पण त्या कॉलेजचे वातावरण असे होते की श्रीमंत मुले गरीब मुलांची खिल्ली उडवत असे. ती त्यांना कमी लेखायचा प्रयत्न करत असे. एके दिवशी प्रकाशने पाहिले की काही श्रीमंत मुले एका गरीब विद्यार्थ्याला त्रास देत होती. त्यांनी आपल्या एका मित्राला विचारले, ते असे का करत आहेत? त्यांच्या मित्राने उत्तर दिले, तो मुलगा गरीब आहे आणि श्रीमंत मुलांना हे आवडत नाही की कोणता कोणताही गरीब आपल्या बरोबरीने येईल. हे ऐकून प्रकाश म्हणाला, मित्रा, विद्या कोणाला श्रीमंत किंवा गरीब मानत नाही. शिक्षणाचा हक्क सगळ्यांना आहे. तेव्हा शिक्षण भेदभाव करत नाही तर आपण का करायचा?
तुला माहीत आहे का येथे येण्यासाठी त्या गरिबाने किती संघर्ष केला असेल? मित्रांनो, प्रकाशच्या त्या बोलण्यावर त्याचा मित्र म्हणाला, अरे भाऊ, तुला एवढं वाईट का वाटत आहे? कुठे तू सुद्धा गरीब नाहीस ना? प्रकाशला समजले की जर त्याने मान्य केले की तो गरीब आहे तर ही मुले त्याच्यासोबतही तसेच वागतील जसे ते इतर गरीब मुलांशी वागत आहेत. घाबरून प्रकाश म्हणाला, नाही भाऊ, मी गरीब नाही. माझे वडील कपड्यांचे मोठे व्यापारी आहेत आणि आमचा लाखोंचा व्यवसाय आहे. त्यानंतर त्याच्या मित्राने म्हटले, मग सोडून दे, जे होत आहे ते होऊ दे. गरिबांसाठी सहानुभूती दाखवणं फुकट आहे. जर त्यांना इथे राहून दिलं तर हे कॉलेज गरिबांच्या गर्दीने भरून जाईल. मित्रांनो, अशा प्रकारे प्रकाश रोज कॉलेजमध्ये श्रीमंत मुलांकडून गरीब विषयी कडवट शब्द ऐकत असे. हळूहळू त्याचे मन त्याच्या आईवडिलांपासून दुरावू लागले. जो तो देवावर नाराज होत म्हणायचा, मला अशा गरीब घरात का जन्म दिला? त्याच्याकडे एक साधा फोन नव्हता फोन होता जो त्याच्या वडिलांनी दिला होता. पण त्याला भीती होती की जर मित्राने तो फोन पाहिला तर ते त्याला गरीब समजतील. म्हणूनच तो फोन लपवून ठेवायचा आणि मित्रांमध्ये कधी न्यायचा नाही. त्याचे वडील जेव्हा त्याला फोन करायचे तेव्हा तो अनेकदा फोन उचलायचा नाही. कित्येक दिवस तो आईवडिलांशी बोलायचाही नाही. एकदा त्यांनी वडिलांना सांगितले, मला एक स्मार्टफोन हवा आहे. हा छोटा फोन घेऊन मी मित्रांमध्ये जाऊ शकत नाही. वडिलांनी विनम्रपणे उत्तर दिले, बेटा, आमची एवढी ताकद नाही की स्मार्टफोन घेऊ शकू. खूप कष्टाने तुझे शिक्षणाचा खर्च भागवत आहे. पण हे ऐकून प्रकाश रागवला आणि म्हणाला, तुमच्याकडे पैसे नाहीत तर इतकी मोठी स्वप्न का पाहता जे पूर्ण होऊ शकत नाहीत? वडिलांनी समजावून सांगितले, बेटा, आम्ही तुला मोठ्या कॉलेजमध्ये यासाठी पाठवलं आहे की तुझं आप आयुष्य गरिबीच्या ओझ्याखाली दबलेलं नसावं. मला नाही वाटत की तू सुद्धा माझ्यासारखी रिक्षा चालवावी. अभ्यासावर लक्ष दे. जेव्हा तू यशस्वी होशील तेव्हा स्वतः सर्वात महागडा फोन घेऊ शकशील. तुला कोणी त्रास देत असेल तर मी प्राचार्यांशी बोलतो. प्रकाश रागाने म्हणाला, नाही बाबा, तुम्हाला इथे येण्याची काही गरज नाही. जर माझ्या मित्रांनी तुमची अवस्था पाहिली तर माझी चेष्टा करशी करतील. मी दुर्दैवी आहे जो तुमचा मुलगा झालो. मला माझं नशीब स्वतः बदलावे लागेल. वडिलांनी दुःखी होऊन सांगितले, बेटा, चिंता करू नकोस. मी तुझ्यासाठी स्मार्टफोनची व्यवस्था करतो. तुझ्या आनंदासाठी मी काहीही करू शकतो. दिगंबरच्या पत्नीने वसुंधराने हे ऐकले तर त्याने आपले दागिने विकायला दिले आणि म्हणाला, हे ऐक हे विकून मुलाला स्मार्टफोन पाठवा. दिगंबरने दागिने विकून एक महाग फोन घेतला आणि मुलाला पाठवला. मित्रांनो, प्रकाश मित्रांमध्ये आपली श्रीमंती दाखवण्यासाठी वडिलांकडून वारंवार काहीतरी मागत राहायचा. वडील सावकाराकडून व्याजावर पैसे घेऊन त्याची प्रत्येक मागणी पूर्ण करायचे.
मुलाचा खर्च चालवता चालवता दिगंबरने आपले घरही विकले आणि वसुंधराला घेऊन भाड्याच्या घरात राहू लागला. प्रकाश श्रीमंत मुलांसोबत राहून पूर्ण बदलला होता. आता तो आपल्या आईवडिलांपासून दुरावत चालला होता. तो त्याच्या फोनला उत्तरही देत नसे आणि कधी बोलायचाही तर खूप रागाने. एके दिवशी त्यांनी वडिलांना सांगितले, बाबा, माझं शिक्षण आता पूर्ण होणार आहे. वारंवार फोन करून मला त्रास देऊ नका. मी लवकरच घरी येईल. मुलां मुलाची ही गोष्ट ऐकून आईवडील आनंदित झाले. वसुंधरा आपल्या मुलाला भेटण्यासाठी व्याकुळ झाली. ती आजूबाजूच्या महिलांना सांगू लागली, माझा मुलगा शिक्षण पूर्ण करून गावात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या कथेतून काही शिकायला मिळालं असेल तर आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.